नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी, तुझ्याबरोबर System.GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही कॉर्पोरेशनचे सर्व पॅरामीटर्स अधिक तपशीलवार पाहू शकता. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Sunopta Inc, ticker STKL. हे पुनरावलोकन 14 एप्रिल 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Sunopta Inc उपवर्गातील आहे. सेमाय फिनिश्ड फूड 39 संस्था मूल्यांकनात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. विचाराधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी उणे 5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 1.2 गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण आमच्या बाजारपेठेत आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.9 पॉइंट्स आहे. पासून उणे 5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Sunopta Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Sunopta Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Sunopta Inc उणे 37.6% गतिशीलता दर्शविली. 3.3% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. याचा अर्थ निश्चितपणे काहीही नाही, परंतु तुम्हाला ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Sunopta Inc $0.46 अब्ज आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल $241 अब्ज आहे. Sunopta Inc तिचा हिस्सा 0.191% आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $0.14 अब्ज अंदाजे आहे. $121 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Sunopta Inc 0.116% वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Sunopta Inc stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 0.191% आहे. ताळेबंद भांडवल 0.116% आहे.
बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे 39% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब -1 पॉइंट. विश्लेषित कंपनीच्या कर्जाची जबाबदारी 0.336 अब्ज इतकी आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या 240% आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर आधारित रेटिंग खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या बाजारभावातील नफा शिल्लक 0 आहे. उपश्रेणी सरासरी 19.6 आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा लक्षणीय वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा निर्देशकाचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$18 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या किमतीसाठी खूप वाईट आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल शिल्लक 0.6 आहे. उपवर्गातील सरासरी 1.4 आहे आणि हे उपवर्गापेक्षा 57% कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाई निर्देशकासाठी बाजारभावाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $720 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे, जे कंपनीच्या संभाव्यतेसाठी अत्यंत नकारात्मक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. मार्जिन -2.5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 6.9%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 9.4% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0.283% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा 48% जास्त आहे आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. SunOpta Inc. त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम $368,000 इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये $547,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 32.7% आहे.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम उणे 14.3 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी 27.9 हजार डॉलर्स आहे. आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 49% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी महसूल $580 हजार आहे. उपवर्गात $405 हजार. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 43% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 4% आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.9%. हे लहान पेरण्याच्या जोखमीचे मूल्यांकन आहे. सूचक 14 कंपनीसाठी 23% पातळी दाखवते SunOpta Inc. उपवर्गासाठी RSI पातळी 14 अंदाजे 50% आहे. संभाव्यतः उपश्रेणीतील कागदपत्रांचे मूल्य त्यापेक्षा जास्त आहे. SunOpta Inc. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $3.93 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $10.18 आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 159% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मदत प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनावर आधारित SunOpta Inc. माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर $3.92 वर विक्री उघडण्यासाठी ऑर्डर. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे रेटिंग तुलनेने कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या 3.38 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 4.46 वर सेट केला आहे.
टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 14 मे 2025 रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर KHC मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित केला गेला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन दुसरा क्रम वर्तमान स्तरावर निश्चित केला आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets, तुम्ही संपूर्ण जगातील सर्वोत्कृष्ट प्रेक्षक आहात.